या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. पडळकरांच्या वक्तव्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मंगळसूत्र दाखवून केलं निषेध आंदोलन. संभाजी ब्रिगेडच्या वतीने चार हुतात्मा चौकातील राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व भंडारा उधळून संभाजी विरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्या गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रात गोपीचंद पडळकर हा मंगळसूत्र चोर म्हणून त्याची कुख्याती आहे. तोच धागा पकडून आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मंगळसूत्र चोरचा बॅनर घेऊन संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकारी यांनी मंगळसूत्र दाखवून पडळकरांचा वक्तव्याचा निषेध केला. काही दिवसापासून संभाजी ब्रिगेडबद्दल वेगवेगळे वक्तव्य करीत आहेत. पण पडळकर हे धनगर बांधवांना आरक्षण मिळवून देतो असं जाहीर आश्वासन देऊन सुद्धा धनगर आरक्षणावर काहीच बोलत नाहीत. बिरोबाची खोटी शपथ घेऊन भाजपाला मत देऊ नका म्हणणारे आज भाजपचेच काम करतायत. अहिल्यादेवी होळकरांच्या विचारावर व धनगर बांधवांच्या उन्नतीसाठी काहीच काम करत नसून फक्त धनगर बांधवांचे डोके भडकवण्याचं काम पडळकर करतायत असा आरोप संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आला. संभाजी ब्रिगेड ही पुरोगामी महाराष्ट्राच्या हात बळकट करणारी संघटना आहे. संभाजी ब्रिगेडची लढाई इथल्या सनातनी व्यवस्थेच्या विरोधात आहे. मात्र पडळकर हे महामानवांना ज्या व्यवस्थेनं छळलं त्या व्यवस्थेला बळकट करण्याचं काम पडळकर करतात. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म हिंदू धर्मात झाला असला तरी त्यांनी अन्य धर्मीयांचा आदर केला. ते हे सरकार अहिल्यादेवी होळकर यांच्या विरुद्ध विचारानं काम करत आहे. त्याचा प्रचार प्रसार पडळकर करतात. मराठा वंजारी, मराठा धनगर, मराठा ओबीसीमध्ये वाद लावून त्याला खतपाणी घालण्याचं काम पडळकर करतायत. तसा त्यांचा अजेंडा आहे. संभाजी ब्रिगेडनं नवी दिशा नवा विचार हे सूत्र ठेवून हजारो युवकांना उद्योग व्यवसायासाठी परदेशातील संधी उपलब्ध करून दिली आहे. संपूर्ण राज्यात 25 जिल्ह्यांमध्ये बिझनेस कॉन्फरन्स आयोजित करून युवकांना उद्योग व्यवसायाकडे वळवण्याचं काम संभाजी ब्रिगेड करताय. हाच संभाजी ब्रिगेडचा खरा अजेंडा आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा मीनल दास, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम, शहर सचिव सिद्धाराम सावळे, शहर संघटक शेखर कंटीकर, शहर संघटक सतीश वावरे, दिलीप निंबाळकर, अभिषेक जाहीरदार, शहर उपाध्यक्ष संतोष सुरवसे, शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद, वैभव धुमाळ, शहर कार्याध्यक्ष जयश्री जाधव, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष सुनीता घंटे, शहर उपाध्यक्ष मनीषा कोळी उपस्थित होते.
गोपीचंद पडळकर यांचा मंगळसूत्र दाखवून जो आहे तो निषेध करण्यात आलेला आहे. कशा प्रकारचं आंदोलन होतं?
या गोपीचंद पडळकरने गेल्या 2 दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडवर एक आक्षेपार्ह विधान केलं होतं आणि तसंच काल सुद्धा सोलापूरात आलं असताना संभाजी ब्रिगेडवर आक्षेपार्ह विधान केलं. त्या विधानाच्या निषेधार्थ आज आम्ही गोपीचंद पडळकर हा मंगळसूत्र चोर म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. त्यामुळं आमच्या महिलांनी मंगळसूत्र दाखवून गोपीचंद गली गली में शोर है, गोपीचंद पडळकर मंगळसूत्र चोर है या घोषणा देऊन त्याचा निषेध केलेला आहे. मुळात या महाराष्ट्रामध्ये सर्व जनता जाणते की या जाती दंगली, जाती धर्मामध्ये मराठा वंजारी असू दे, मराठा ओबीसी असू दे, मराठा दलित असू दे, त्याच्यामध्ये जातीय दरी निर्माण करण्याचं काम हा गोपीचंद पडळकर आपल्या सागर बंगल्यावर बसलेल्या मनुवादी पेशव्यांच्या इशाऱ्यावर या सोलापूरमध्ये नव्हे तर महाराष्ट्रात करत आहे. मुळात बहुजन म्हणणारा हा पडळकर, त्याला बहुजनाची व्याख्या माहीत आहे का? का मी बहुजनांचा लेकरू आहे म्हणताय आणि सनातनाचं काम करण्याचं काम हे पडळकर करत आहे.
खरं तर पडळकरांनी जे आहे ते संभाजी ब्रिगेडला एका अश्लील भाषेत जे आहे ते काल टीका केलेली आहे. कशा प्रकारे बघताय तुम्ही?
मुळात पडळकर हा आमदाराच्या लायकीचा नाही, कारण एक गल्लीतला उडाणटप्पू लीडर कसा असतो तसं त्याचे वक्तव्य आहेत. कारण त्याच्या भाषणामध्ये कुठे सुसंस्कृतपणा नाही आहे, ज्येष्ठ नेत्या नाही आहे, महिला नाही आहे, सगळ्यांनाच हा अतिशय कुत्सित बुद्धीनं त्यांची म्हणजे त्यांच्या मजाक उडवतो. असा हा गोपीचंद पडळकर खरंच आमदारकाच्या लायकीचा नाही आहे. मुळात संभाजी ब्रिगेड ही सर्व पुरोगामी संघटनाला घेऊन सर्व जातीय धर्माला एकत्र करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करत आहे. फक्त संभाजी ब्रिगेड हा जातीय सलोख्याचं काम करत नसून युवकांना उद्योग व्यवसायासाठी प्रवीणदादा गायकवाड यांनी सुमारे 8,000 विद्यार्थ्यांना परदेशातील संधी, व्यवसाय, उद्योगधंदा यांच्याकडे वळवलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुमारे 25 बिझनेस कॉन्फरन्स घेतलेला आहे. म्हणजे युवकांना एक सही दिशा देण्याचं काम संभाजी ब्रिगेड करत आहे. आणि विशेष म्हणजे या पडळकरांनी त्यांना काय अहिल्या माता देवीचं किंवा धनगर बांधवांचं कोड कौतुक नाही आहे, त्याला फक्त आपल्या सागर बंगल्यावर आकाला खुश करण्यासाठी समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम हा पडळकर करत आहे. त्यामुळे आज आम्ही पडळकरचं या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाहीर धिक्कार निषेध व्यक्त करतो.
जे आंदोलन आहे ते आपले भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी जे संभाजी ब्रिगेडच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे त्यासाठी आम्ही केलेलं आहे. त्यांनी संभाजी ब्रिगेड हे जाती जातीमध्ये दंगली लावायचं काम करते असं विधान केलेलं आहे. परंतु काल एकंदरीत आपण जर त्यांची पत्रकार परिषद बघितली तर त्यांचं बोलताना सतत धनगर समाज धनगर समाज म्हणून त्यांनी जातीवादी वक्तव्य केलेलं आहे. तर त्यांच्या अंध बुद्धीची कीव येत आहे की एक लोकप्रतिनिधी, एक आमदार असताना, असू द्या, प्रत्येकाला आपल्या जाती धर्माचा अभिमान असतो, चांगली गोष्ट आहे, परंतु जेव्हा आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून मिरवत असतो समाजामध्ये त्यावेळेस कुठल्याही जातीबद्दल, टिपिकल एखाद्या जातीबद्दल बोलायचं नसते. म्हणजे आपल्या जातीचा स्वाभिमान अभिमान आणि दुसऱ्या जातीचं पोटकौतुक, तर ह्या पद्धतीने त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते अतिशय निंदनीय आहे. आणि संभाजी ब्रिगेडवरती बोलण्याची त्यांची अजिबात लायकी नाहीये, कारण संभाजी ब्रिगेडचं जे कार्य आहे ते त्यांना आणखीनही समजलेलं नाहीये. आज त्यासाठी ह्या ठिकाणी आम्ही राजमाता अहिल्यादेवींचं पूजन करून त्या ठिकाणी त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्यांना आम्ही पत्राच्या माध्यमातून उत्तर देण्यासाठी आलेलो आहोत. आणि संपूर्ण महाराष्ट्र जाणतोय की त्यांनी मंगळसूत्र चोर आहेत, म्हणून या ठिकाणी आम्ही हे मंगळसूत्र त्यांना दाखवून या ठिकाणी निषेध व्यक्त करीत आहोत.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.